पारगाव सालोमालो या ठिकाणी जे मेन चौक आहे, शिरूर नगर चौफुला हा जो रोड असतो, मेन हायवेवर सुद्धा आपण पाहू शकता, पूर्ण बाजारपेठ पूर्णपणे 100% ही कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहे. याचा निषेध सर्व जनतेतून आणि आपण उत्स्फूर्तपणे त्या बंदला पाठिंबा देत आहेत. कुणीही कुणावर बर्डन किंवा दडपण असं टाकलेलं दिसून येत नाही. अन्यथा अगर दडपण असतं तर काही ठिकाणी थोडीफार दुकानं चालू राहतात, परंतु या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने सर्वांनी कडकडीत असा बंद पाळण्याचा निश्चय केलेला आहे. आणि आज आपण पाहत आहोत, ह्या चौफुल्याच्या मेन रोडला सुद्धा कडकडीत असा बंद आहे. फक्त मेडिकल आणि हॉस्पिटल सोडून बाकी काही उघडं दिसून येत नाही. नमस्कार. केडगाव दौंड तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेलं गाव. आता आपण पेठेतून आलेलो आहोत. आपण पाहिलेलं आहे, केडगाव सुद्धा 100% कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. या झालेल्या निषेधाच्यासाठी करण्यासाठी पूर्ण व्यापारी स्वयंस्फूर्तीने त्यांनी सुद्धा बंद ठेवलेले मार्केट आहे. आपण पाहिले, फक्त मेडिकल वगळता कुठलेही दुकानं इथे उघडे उघडे दिसत नाहीत. आणि याच नंतर संध्याकाळी 4 वाजता यवत या ठिकाणी निषेध मोर्चा निघणार आहे. आपण त्याकडे सुद्धा जाणार आहोत. त्या तत्पूर्वी आपण ही पूर्ण बाजारपेठ करून तालुक्यातील काही गाव आपण निवडले, त्या गावांमध्ये जाऊन सुद्धा त्या ठिकाणचं वास्तव्य आपल्या पुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. धन्यवाद.
नमस्कार. पुणे दौंड सोलापूर हायवेवरचं वरवंड हे सर्वात मोठं गाव आज दौंड बंदच्या हाकेला पूर्णपणे प्रतिसाद देऊन आज आठवडे बाजारसुद्धा या गावाने बंद ठेवलेला आहे. आणि यवत या ठिकाणी सकल मराठा हिंदू समाजाचा आक्रोश मोर्चा ठीक 4 वाजता निघणार आहे. त्यामुळं पूर्णपणे वरवंड गाव यांनी बंद अवस्थेमध्ये आत्ता पाहण्यास मिळाले आहे. महाराष्ट्र माझासाठी विकास साळ.
बरं का, या ठिकाणी पक्षाचा भेद विसरून फक्त हिंदुत्वासाठी जमा झालेल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत. सुशांत, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पुष्पहार घालून पूजन होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल.
श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
इस भूमि पे मुझे बुला के मान सम्मान दिया है, उसके लिए मैं बहुत बहुत आभार मानती हूँ। और मैं यही कहूँगी, आज उपस्थित मंच पर गोपी चंद जी को मेरा प्रणाम और संग्राम भैया जी को भी मेरा प्रणाम और बहुत बहुत साधुवाद। हमारी शेरनी रसी काड़ जी नाम है ना, मैं क्षमा चाहती हूँ, तो शेरनी बेटी को भी मेरा प्रणाम है। महेश दादा, उनको भी मेरा प्रणाम और बहुत बहुत साधुवाद। उपस्थित मंच पर मंगलामुखी समाज को मेरा प्रणाम, किन्नर समाज को मेरा प्रणाम, साथ में मंच पे उपस्थित नायक जी को भी मेरा प्रणाम है। सबको मेरा प्रणाम, साधुवाद। और महामंडलेश्वर जी यहाँ बैठी हैं, उन सबको मेरा प्रणाम है। और मैं यही कहूँगी कि हमें जीवन मिला है मानव का। गुरबाणी में कहा है, मानव जन्म अनमोल कहीरा, ना मिट्टी विच रोड़। मानव जन्म अनमोल है। 84 योनि के बाद कहीं हमें ये मानव जन्म मिलता है, और वो भी मानव जन्म जब भारतवर्ष में मिलता है। चैतन्य चरितामृत में कहा है, भारत भूमि ते होइले मनुष्य जन्म यार, जन्म सार्थक करी कर उपकार। मानव जन्म मिला है ना, हमारा परम कर्तव्य बनता है हमारे मानव जन्म को सार्थक कर।
यवत गावामध्ये आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान निळकंठेश्वर महादेव मंदिर आणि या मंदिरामध्ये 3-4 दिवसापूर्वी आपल्या अखंड हिंदुस्थानचं दैवत श्री राजा शिवछत्रपती यांच्या मूर्तीची विटंबना झाली आणि त्याचा निषेध म्हणून आज आपल्याकडं या हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन, सभेचं आयोजन. कोण कुठून आलं, इकडून नगरून आले, नाशिकहून आले, मुंबईहून आले, कशा करता ही वाट कशा करता पाहायला लावता तुम्ही? ऍक्शनला रिॲक्शन ताबडतोब यायला पाहिजे होती.
मला वाईट वाटतं, ज्या दिवशी घटना घडली मला दुसऱ्या दिवशी कळालं. इथं PI साहेब आहेत का तुमचे? माझा त्यांना दुसऱ्या दिवशी पडळकर साहेब मला, मी त्यांना फोन केला, PI साहेबांना दुसऱ्या दिवशी मी फोन केला, त्यांना म्हटलं हा काय झालं, त्यांनी घटनाक्रम मला सांगितला. मी म्हटलं आरोपी, ते म्हणले आम्ही सापडतोय. आता पोलिसांनी जर तुम्हाला सांगतो एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर तुम्हाला सांगतो ते केल्याशिवाय राहत नसतात. पण कुठंतरी 3-3, 4-4, 5-5, 8-8 दिवस लावणं हे काय तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या खाकी वर्दीला शोभत नाही. किरकोळ अहो ही झुरळ आहे हो, आणि झुरळ जर आपल्याला सापडत नसेल आपल्या करता तुम्हाला सांगतो ही शोभणारी गोष्ट नाही. आणि ही कोणाबद्दल, ही काय आमचे काय पुतळे जाळले नाही. आता हे माऊली म्हटले तुमचं नाव दीपक आहे, तुम्ही सांगितलं पडळकर साहेबाचं म्हणजे काय म्हणले असतील किंवा माझं काय म्हणले असतील.
त्यांना बोलता येतंय, त्यांनी पाठीमागं बोलायला काहीच हरकत नाही. हात वर करा सगळ्यांचे. सियावर रामचंद्र की, पवन पुत हनुमान की, उमापती महादेव की, सनातन धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संग्राम भैया त्यांना करमना झाले त्याशिवाय. आज छत्रपती शिवाजी महाराजांची कर्मभूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी अशा या पुणे जिल्ह्यामध्ये यवत शहरामध्ये अखंड हिंदू समाज एकत्रित झालाय आणि या हिंदू समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी वृंदावनहून आवर्जून उपस्थित असणाऱ्या सद्गुरु स्वामी हेमांगी साखीजी, वैष्णव किन्नर आखाडा महामंडलेश्वर, जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करावं. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, हे आपण नेहमी म्हणतो. पण असा एक शेर व्यासपीठावरती आहे जो भूमिका उघडपणे घेतो आणि त्या भूमिकेवरती ठाम राहतो, असे माननीय आमदार संग्राम भैया जगताप व्यासपीठावरती उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार, ज्यांना दोन्ही हात आहेत त्यांनी टाळ्या वाजवायला. जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती आक्रमण व्हायचं, जेव्हा जेव्हा मंदिरावरती आक्रमण व्हायचं, जेव्हा जेव्हा मूर्तीची विटंबना केली जायची, जेव्हा धर्मांतरण व्हायचं, तेव्हा या महाराष्ट्रातले पुरोगामी त्या क्षमतेनं, त्या ताकदीनं हिंदू धर्माचं रक्षण करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभा राहत नव्हते. परंतु आता सरकार आल्याच्या नंतर हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या प्रत्येक तरुण पोराच्या पाठीमागे उभा राहण्याची भूमिका सरकार ठामपणे घेतं. त्यामुळं त्या पुरोगाम्यांना मला सांगायचं आहे, जे बोलतात छत्रपती शिवाजी महाराज हे धर्माचं राजकारण करत नव्हते, छत्रपती शिवाजी महाराज यांची राजनीती ही सर्व धर्म समभाव होती, असे जे पुरोगामी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये त्यांचं ज्ञान लोकांना सांगतात, त्या पुरोगाम्यांना माझा सवाल आहे, अरे आज आपल्या सर्वांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होते आहे. एक जिहादी दगडानं मूर्तीची तोडफोड करतोय, लाथा मूर्तीला मारतोय. मग हे ज्ञान देणारी लोक कुठं आहेत? कुठं आहे तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करण्यासाठी, मताचं राजकारण करण्यासाठी तुम्ही महाराजांचं नाव घेता आणि महाराजांच्या अस्मितेवरती जर कोणी घाला घालत असेल तर हा हिंदू समाज सहन करणार नाही. लगेच तिथं घुसवा आणि ओळखत पण नाहीत कोण आहे, काय आहे, कुठले आहेत. पोलीस प्रमुख ग्रामीण जे गिल साहेब आहेत त्यांना माझी विनंती आहे, कर्तबगार आहेत ते. इथल्या डीवायएसपींना माझी विनंती आहे, पुणे जिल्ह्यामध्ये या ज्या वस्त्या आहेत या वस्त्यामध्ये या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केला पाहिजे आणि त्यांच्या घरामध्ये ती कोण लोक आहेत, कुठले आहेत, ॲड्रेस काय, कुठून आले, काय झालं, त्याचा सगळा शोध घेतला पाहिजे. मोबाईल काढा, सगळे टॉर्च लावा, सगळ्यांनी काढा. सगळ्यांनी टॉर्च काढा. माझ्या पत्रकार मित्रांना विनंती आहे की हा हिंदू समाजाचा आक्रोश महाराष्ट्रावर जाऊ द्या. हिंदू समाज हा जागा आहे, कुणी समजण्याचं असं कारण नाही की आम्ही काही करू हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये आणि आम्ही करल ते खपाल. अशी ज्या ज्या अवलादींची, ज्या ज्या जिहादींची भूमिका आहे त्या सगळ्या जिहाद्यांना कळू द्या की हिंदू जागा आहे आणि तुम्हाला धर्माच्या विरोधामध्ये गेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर तुम्ही चुकीचं काम केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. सरकारकडे माझी विनंती आहे, ह्या ज्या जिहाद्याला जेलमध्ये टाकलाय त्याला तुम्ही कडक फाशीची सजा होईल अशा पद्धतीची त्याच्यावरती कारवाई करा. आणि महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या बाबतीमध्ये आणि धर्मांतरण जे करताय त्यांच्या विरोधामधला कडक कायदा सरकारनं आणावा, ही आमच्या सर्व यवतमधल्या हिंदू समाजाच्या वतीनं सरकारकडे माझी विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय श्रीराम.